नुकत्याच लागलेल्या MPSC परीक्षेत नाशिकमधील महिला कीर्तनकार रुपाली केदार हिनं यामध्ये यश संपादन केले. सिन्नर तालुक्यातील दोडी हे तिचं गाव. शेतकरी कुटुंबाची पार्श्वभूमी असणाऱ्या रुपालीला लहानपणापासूनच अध्यात्माची आवड होती. त्यासोबतच मोठं अधिकारी होण्याचं स्वप्न तिनं उराशी बाळगलं होतं. तिने 12वीनंतर इंजिनिअरिंगला प्रवेश घेतला. इंजिनिअरिंग चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाल्यानंतर तिनं पूर्ण वेळ स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित केलं.
लहानपणापासूनच ती म्हणजे डेअरिंगबाज होती एकदम, बोलाय बिलायला कोणाला काही नाही प्रश्न विचारत राहायची लहानपणापासूनच. तर कीर्तनकार तर झालीच होती, पण आता अजून PSI झाली म्हटल्यावर अजून आनंदाची गोष्ट आहे आम्हाला.
नियमित शिक्षण घेत असतानाच तिनं आळंदी इथं 2 वर्ष कीर्तनाचे धडे गिरवले. इंदोरीकर महाराजांच्या आश्रमात 1 वर्ष कीर्तनाचा अभ्यास देखील केला. कीर्तनाचे धडे गिरवून तिने वयाच्या 13व्या वर्षी पहिलं कीर्तन वारकऱ्यांसमोर सादर केलं आणि अशातच सन 2017 साली तिचा नितीन सानप यांच्याशी विवाह झाला. लग्नानंतर देखील आपलं मोठं अधिकारी होण्याचं स्वप्न बाळगून तिने अभ्यास सुरूच ठेवला. दरम्यान 2019 मध्ये झालेल्या MPSCच्या परीक्षेत तिनं यश मिळवले.
कीर्तन आपण PSI होऊ असं कधी वाटलं नव्हतं. जेव्हा MPSCचा अभ्यास सुरू केला तेव्हा आपल्याला यातलं एक पद कोणतं तरी मिळेल म्हणून राज्यसेवेचा अभ्यास सुरू केला होता. पण 2018मध्ये कोणती परीक्षा पास झाली नाही. नंतर 19ला ही झाली, तर मग तिच्या सगळ्याच स्टेप पूर्ण होत गेल्या. Pre, mains, physical round, interview आणि आता 2022ला निकाल आलेला आहे. तर कीर्तनाचा मला पूर्ण फायदा झाला इंटरव्ह्यूसाठी. माझा पूर्ण इंटरव्ह्यू हा कीर्तनावरच झाला आणि त्याचे मला त्यांनी टॉप मार्क्स आहेत पूर्ण लिस्टमध्ये. म्हणजे बहुतेक त्यांना पण अशी अपेक्षा होती की डिपार्टमेंटला कीर्तनाचा पण फायदा होईल तिकडे. आणि राहिला प्रश्न तर मेहनतीचा, तर मला म्हणजे मिस्टर नितीन सानप आहेत, ते PWD डिपार्टमेंटमध्ये ज्युनियर इंजिनियर आहेत. तर आणि आईवडील शेतकरी आहेत. इंजिनिअरिंग पूर्ण होईपर्यंत त्यांनी मला पूर्णतः म्हणजे खरं स्ट्रगल तर त्यांचं आहे, ते काम करत होते आणि मला अभ्यासासाठी जे गरजेचं होतं ते सगळं ते मला पुरवत होते. लग्नानंतरही मिस्टर जॉब करत होते, त्यांनी मला सगळा जे गरजेची गोष्ट आहे अभ्यासासाठी तो पूर्ण पूर्ण कंडिशन त्यांनी मला उपलब्ध करून दिल्या, म्हणून मी अभ्यास करू शकले. म्हणून माझं हे यश माझे आईवडील आणि माझे पती या दोघांनाही समर्पित करते.
तिनं मिळवलेल्या या यशामुळे सध्या तिचं सर्वत्र कौतुक होतंय.